आणि आता बातमी राजकीय वर्तुळातनं Mahayuti संदर्भातली. लाडकी बहीण योजनेवरून Mahayuti त पुन्हा श्रेयवाद दिसून आलाय. वांद्र्यात भाजपनं लावलेल्या बॅनरवरून अजित पवारांचा फोटो गायब आहे. या बॅनरवर केवळ फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री शिंदेंचा फोटो झळकतोय. दुसरीकडे बारामतीत गणेशोत्सवानिमित्त उभारलेल्या कमानीवरील अजित पवारांचे फोटो शिंदे गटानं काळे कपडे टाकून झाकलेत. शिंदे गटाच्या सुरेंद्र जेवरे यांनी हे बॅनर झाकलेत. या प्रकरणी जेवरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरकारच्या कामांचा जो देखावा तयार केलाय त्यातही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचंच बॅनर आहे. त्यामुळे Mahayuti त दादा नकोसे झालेत का अशी चर्चाही रंगू लागली आहे. तर दुसरीकडे अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंनी मात्र ही श्रेयवादाची लढाई नसल्याचं म्हटलंय.
गायब केलाय भाजपनी फोटो बॅनर लावले, फोटो गायब आहे. सीएम शिंदे अ, त्यांचे पण फोटो गायब आहे.
नाही, मीच मी मीच त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका.
नेमकं काय?
माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झालेत, म्हणलं जरा कमी करा.
अरे बाबा, हे काही नाही, काही श्रेयवादाची लढाई नाही. हे आपण सरकार म्हणून काम करतोय आणि सरकार तर करतच आहे. शासन आपल्या दारी कसं राबवलं आपण, तसं सरकार आपलं काम करतंच. आम्ही तिघंही लाडके बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही जातो ना ते चेक वाटप करायला त्या कार्यक्रमामध्ये, आणि प्रत्येक पक्ष आमचे Mahayuti चे आपापल्या प्र परीने आपापले कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते देखील, म्हणजे चारी बाजूनी लाभार्थी वंचित राहता कामा नये यासाठी हे सगळं, याच्यात कुठलंही क्रेडिट श्रेयवाद नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.